नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवीमध्ये सर स्वागत करत. आपण काय पाहत होतो, बुद्धिमत्ता वर्ग आठवा एन एम एस, त्याच्यामध्ये दोन विषय असतात, एक मॅट आणि सॅट. मॅट आपला चालू होता बौद्धिक क्षमता चाचणी, त्याच्यामध्ये अक्षरमाला आपला धडा झाला होता आणि परीक्षेत कसे उदाहरण ते पण झालं होतं. दुसरा धडा चालू केला होता आपण विसंगत पद ओळखा. चला चला मग आपण वेळ वाया नाही घालता डायरेक्ट चालू करूया. पहिलं उदाहरण बघा, L O R Q S U H J L P R T. हे तुम्हाला दोन हजार एकोणीस मध्ये क्वेश्चन विचारला होता. किती मध्ये? दोन हजार एकोणीस मध्ये. आता आपण काय करू, थोडे उदाहरण पाहू, परीक्षेत आलेले प्रश्न पाहू, थोडे उदाहरण पाहू, परीक्षेत आलेले प्रश्न पाहू, अशा आपण बघणार आहोत. आता बघा, एक दोन तीन चार उत्तर दिले. मग ज्यावेळेस असे प्रश्न दिले जातात त्यावेळेस काय करायचं, या यांच्यामधला अंतर किंवा शोधून काढायचं, अंतर शोधून काढायचं. आता कसं बघा, एल ओ आर कुठे, एल आर कुठे, हे आर आहे. मग बघा, L O R Q S U H J L P R T. मग एल एम एन ओ, बघा हे एल एम एन ओ किती सुटले, दोन, एल एम. नंतर ओ आणि आर मध्ये क्यू आर दोन सुटले. मग बघा क्यू आणि एस आर एस इथे किती सुटले, दोन, टी एकच सुटला, sorry, Q R S T U. मग इथे H J H I J, नंतर के एल, हे बघा P Q R S T. आणि तुम्हाला लक्षातच आलं असेल की विसंगत कोणचं, साहजिकच काय पहिलं. मग बघा L M N O P Q R Q R S T U H I J K L P Q R S T. म्हणजे याच्यामध्ये एक एकचा काय फरक आहे आणि याच्यामध्ये किती दोन दोनचा फरक आहे, म्हणजे विसंगत काय आपलं पहिलं. चला आता हे बघू आपण. आता बघा इथं काय आहे, आठचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस, दहाचा वर्ग शंभर. आता इथं आठ कशाचा वर्ग आहे का नाही, ही घन संख्या आहे, म्हणजे दोनचा घन किती येतो आठ, म्हणजे विसंगत काय आपलं चौथं. बघा एका सेकंदात उत्तर आलं. काय, ज्यावेळेस असं उदाहरण आहे त्यावेळेस काय करायचं माहिती का, हे अंक बघायचे. मग आठचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस, दहाचा वर्ग शंभर, दोनचा घन आठ, म्हणजे ह्या कोणत्या येतात वर्ग संख्या आहेत. कोणत्या संख्या येतात, वर्ग संख्या आहेत. आणि ही कोणचे घन संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर चार, वाय एट. ओके, आता दुसऱ्या पद्धतीने कसं करायचं बघा. आता मला एक सांगा, इथं डब्ल्यू आहे, मग सुरुवातीपासून नंबर किती आहे, डब्ल्यू किती येतो, म्हणजे आता हे मी जी नंबरिंग केलेली आहे मुलांना ती शेवटपासून केलेली, पण जर आपण सुरुवातीपासून जर डब्ल्यू चा नंबर जर घेतला तर किती येतो, तेवीस येतो. ओके, मग तेवीस आणि चौसष्ट मध्ये काय फरक आहे का, काहीच नाही. मग आपण काय करू, शेवटून नंबर घ्यायचा. मग शेवटून एक दोन तीन चार, मग शेवटून नंबर किती आला चार, मग इथे चौसष्ट आहे. ओके, मग चारचा जर वर्ग केला आपण किती येतो सोळा, आणि याला जर चार सोळा चौक चौसष्ट आलं का. दुसरी पद्धत बघा, आता एक्स, मग शेवटून नंबर काय एक्सचा तीन, मग तीनचा वर्ग काय आहे नऊ, मग नऊ गुणिले किती चार, इथे चार गुणिले इथे चार गुणिले नऊ चौक छत्तीस. ओके, आता शेवटून व्हीचा नंबर किती आहे? पाच. मग पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. मग इथं चार निघून इथं चार, मग इथं चार नाही, पंचवीस चौक शंभर. मग ह्या तिन्ही सारख्या आल्या, मग साहजिक आहे ते चुकीचं आहे चौथं. मग वायचा नंबर किती आहे शेवटून? एक दोन, इथे दोन, दोनचा वर्ग चार, मग इथे चार नऊ चार, चार चौक सोळा, पण इथे किती आहे? आठ. म्हणजे विसंगत काय? चार. लक्षात घ्या मुलांना, आपल्या दोन तीन पद्धतीने करता येतं, एकाच पद्धतीने परीक्षेत करायचं आणि उत्तर गोल करायचं. आधी पहिल्यांदा पहिल्यापासून नंबरिंग करायची, मग शेवटून नंबरिंग करायची. ओके, तर हे झालं विसंगतचे दोन उदाहरण. अजून आपण उदाहरण बघू. आलं लक्षात? Okay, done.